चित्रपट काही बघितले आम्ही. थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा. काय दाखवलंय? थोरातांच्या कमळामध्ये संभाजीराजे या थोरातांच्या कमळावर जबरदस्ती करतात. तो आघात सहन न झाल्यामुळे थोरातांची कमळा आत्महत्या करते. चित्रपटाच्या शेवटी ती समाधी दाखवली आहे. पण निवेदन आहे, ही त्या थोरातांच्या कमळाची समाधी, निदान त्याच्यावर काय लिहिलंय ते बघावं तरी. काय लिहिलंय ते वाचलं, आश्चर्याचा धक्का बसला. थोरातांच्या कमळाचं निधन पावल्याचं साल होतं सोळाशे अठ्ठ्याण्णव साल आणि संभाजी राजांचं निधन झालंय सोळाशे एकोणनव्वद साली. म्हणजे संभाजी राजांच्या मृत्यूनंतर नऊ वर्षांनी थोरातांची कमळा मेली. मग तिच्यावर जबरदस्ती करायला संभाजी राजांचे भूत गेलं होतं का? अजूनही प्रश्न नाही पडला आम्हाला. साडेतीनशे वर्ष झाली उघड्या डोळ्यांनी आमच्या राजांची बदनामी बघत बसतो आम्ही उघड्या डोळ्यांनी. अरे शिवछत्रपतींचा पुत्र आहे, कल्याणच्या सुभेदाराची सून आईच्या मानाने माघारी पाठवली, त्या त्या राजाचा पुत्र आहे. अरे तत्कालीन काळात कैक स्त्रियांचा राणीवास असणं काही गैर नव्हतं ना, कक्षाळा ठेवणं समाज संमत होतं. किती आहे संभाजी राजांच्या चरित्रात? दोन नावं आढळतात, दुर्गाबाई त्याही कैदेत आणि राहिल्या फक्त येसुबाई, स्त्री सखी राज्ञी जयती. महाराणी येसुबाई यांच्याशिवाय चरित्रात नाव आढळत नाही कुणाचं. का? स्वतः संभाजी राजांनी राजारामाची तीन लग्न केली, संभाजी राजांनी सहा तरी करावी. अरे तो अकबर औरंगजेबाचा मुलगा महाराष्ट्रात आलाय संभाजीची मदत मागायला आणि त्याला मैत्रीचं प्रतीक म्हणून संभाजी राजांनी मोत्यांचा कंठा भेट म्हणून दिला आणि या नादान अकबरानं तो मोत्याचा कंठा एका नर्तकीला भेट म्हणून दिला. संभाजी राजांना ही वार्ता कळली आणि धाडदिशी कडाडले संभाजी राजे. ज्याला मैत्रीची कदर नाही त्याच्याशी कसलंही पत्र आम्हाला जोडायचं नाही, फिलतोर सवलती बंद करा. का तर मी दिलेला मैत्रीचा कंठा त्या अकबरानं नर्तकीला दिला? एवढी साधी गोष्ट ज्या सर्जा संभाजी राजाला सहन होत नाही तो चारित्र्याच्या बाबतीत कसा असेल? बाजार गप्पा आहेत सगळ्या बाजार गप्पा.